आम्ही ज- जनावरच्या अगोदर आम्ही मरता साहेब.
त्यानं दिलं तर ज- वाचतो ना तर वाचना.
हा.
झाडाला फाशी घेऊन मरतो साहेब, काय करणार?
मरता.
बरं.
पुरा बस काका, पुरा बस वाळ वाळ मारला का?
भाई मेरा यो यो.
ओढ तोड रे, ओढ.
भाई मेरा यो यो.
जळकोटच्या रामपूर तांडा येथील डोंगराला लागली आग. आगीत साठवून ठेवलेल्या कडब्यांचे ढीग जळून खाक. नागरिकांना आग विझवण्यात आले यश. आगीचे कारण अद्याप स्पष्ट. रामपूर येथील अनेक शेतकऱ्यांच्या चाऱ्यांचं मोठं नुकसान. आगीमुळे झाला जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर. नुकसान भरपाईची नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची मागणी. लातूर जिल्ह्यातल्या जळकोट तालुक्यातील रामपूर तांडा येथील डोंगराला आज दोन फेब्रुवारी रोजी दुपारी अचानक आग आग लागली आहे. या आगीत रामपूर इथल्या अनेक शेतकऱ्यांनी साठवून ठेवलेले वाळलेल्या कडब्यांचे ढीग अक्षरशः जळून खाक झालेत. तांड्यातील सर्व नागरिक आग विझवण्याचा प्रयत्न करीत आहेत. सध्या आग विझवण्यात नागरिकांना यश आलं आहे. मात्र जनावरांसाठी साठवून ठेवलेल्या वाळलेल्या कडब्यांच्या चाऱ्यांचे ढीग जळून खाक झाले आहेत. त्यामुळे सदरील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तर डोंगरावरील वाळलेले गवत पूर्ण जळाल्यामुळे तांड्यावरील जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनलाय. त्यामुळे तात्काळ महसूल प्रशासनाने रामपूर तांडा येथील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जनावरांच्या चाऱ्यांसाठी आर्थिक मदत करावी, अशी मागणी रामपूर तांडा येथील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
दासू राठोड तीन हजार ते कसं जाय देवाला माहीत, त्या जमीनला माहीत साहेब. आता काय पर्याय नाही, ढोरं मरत्यात उपाशी, फाशी घ्यायची मरायची वेळ आहे आता.
जनावर मेले की आम्ही मरता. हम्म.
मागणं आहे, दुसरं काही नाही आम्हाला. ढोरायला ढोरं वाचले की आम्ही वाचलो ना, उद्या संध्याकाळपर्यंत फाशी घेऊन मरतो.
मरता. अं, दामू लक्ष्मण अं, आमची अडीच हजार दो दोन
बरं.
पाच
दोन ट्रॅक्टर.
हां, बरं बरं बरं.
हम्म. आता काय जनावरावर चारा पाणी देणं नाही तर आम्ही बी ज- जनावरच्या अगोदर आम्ही मरता साहेब.
कडबा
तुमचं
माझी दोन हजार कडबा साहेब, दोन ट्रॅक्टर गुळी. आओ आओ
तारी आणि करत
बरं बरं
हा,
दांडरी काही साळा
बरं.
आता काय नाही, शासनानं दिलं तर ज- वाचतो ना तर वाचना.
यारी दोरी
हां.
बरं.
झाडाला फाशी घेऊन मरतो साहेब, काय करणार?
मरता.
बरं.
ह्या साहेब बघ माझं मागणी. माझ्या ढोराला कुठं जाऊन बांधू आता?
बरं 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 मावशी, बरं.
कुण्या झाडाला बांधू?
सीतारामेर केही नाही घ्यायची.
बरं मामा, तुमचं?
कुठं जाव जाळ लावू आता?
सीताराम का सीताराम.
का?